सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरात गेल्या काही वर्षांपासून वाढत असलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे निर्माण झालेल्या भीतीच्या वातावरणाला आणखी तीव्रता मिळाली आहे. 6 डिसेंबर रोजी दुपारी गल्ली नंबर 11 इथं पुंडलिक गाडीवडर या व्यक्तीनं शाहरुख मुजावर आणि आकाश नलवडे यांच्यावर चाकूनं जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. दुपारच्या सुमाराला झालेल्या या प्रकारामुळं कायदा सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. हल्ल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत असलेला आकाश नलवडे स्वतः पोलीस स्टेशनकडे धावत पोहोचला. मात्र त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये पाठवण्यासाठी वाहन उपलब्ध करून देण्यात नकार देण्यात आल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी निवेदनाद्वारे केलाय. या निष्काळजीपणामुळे जखमी युवकाचा जीव धोक्यात आला असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. या संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ जयसिंगपूरमधील नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येनं पोलीस स्टेशनमध्ये गर्दी करून संताप व्यक्त केला. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना दिलेल्या निवेदनात आरोपी पुंडलिक गाडीवटर याच्यावर तात्काळ गंभीर गुन्हा दाखल करून अटक करावी, त्याचे पूर्वीचे गुन्हे तपासून त्याला जयसिंगपूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करावं अशी मागणी करण्यात आली. तसंच कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोर विभागीय कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला. या घटनेनंतर शहरात भीतीचं वातावरण अधिकच गडद झालं असून सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. पुढील काळात पोलीस प्रशासन कोणती भूमिका घेतं याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय.